लागू करा, लागू करा.
अबकड आरक्षण लागू करा.
लागू करा, लागू करा.
अबकड वर्गीकरण लागू करा.
हे पाच राज्यामध्ये अशा पद्धतीने हे वर्गीकरण लागू केलेलं आहे. तेव्हा महाराष्ट्र हा पुरोगामी राज्य आहे. शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन आपण या ठिकाणी काम करतोय. तेव्हा हे अबकड वर्गीकरण लागू झालं पाहिजे, ते आमची राज्य सरकारकडे मागणी आहे.
वर्गीकरण जाहीर करू, पण आमची मागणी अशी आहे की बदर समितीनं तातडीनं याच्यात लक्ष घालून काम करावं, काम पूर्ण करावं आणि शासनाला लवकरात लवकर त्यांचा जो अभ्यास आहे तो सुपूर्त करून लवकरात लवकर ह्या वर्गीकरण महाराष्ट्रात लागू होणं गरजेचं आहे, कारण हा 59 अनुसूचित जाती जमातींमधील हा प्रश्न आहे.
खरं तर आपण मुख्यमंत्री आज आपण शर्ट घालून आलो, सरकारचं लक्ष वेधण्यासाठी जो प्रयत्न आहे, वाटतंय सरकार सकारात्मक आहे तर पुढे
मी मगाशी सांगितलं की हा 59 जातींचा प्रश्न आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेलं आज सर्व स्तरापर्यंत आरक्षण पोहोचलं पाहिजे, ते पोहोचलेलं नाहीये. विशिष्ट स्तरावरच काही जमाती जातींमुळे ते अडकलेलं आहे. तसं न होता आज सर्व स्तरांपर्यंत पोहोचण्यासाठी, 59 जातींना न्याय मिळण्यासाठी हे अबकड वर्गीकरण लवकरात लवकर व्हावं म्हणून आम्ही सरकारचं लक्ष वेधतोय आणि यासाठीचा आज आम्ही चारही आमदार या ठिकाणी आलेलो आहोत.
धन्यवाद सर.